Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
काही दिवसांपूर्वी एक बातमी समोर आली. केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol यांचा जैन बोर्डिंगची जी जमीन होती हॉस्टेलची पुण्यातली, त्या जमिनीमध्ये त्यांचा काही संबंध आहे की नाही अशा प्रकारचे जे आरोप आहेत ते त्यांच्यावरती होत होते. अजूनही ते आरोप जे आहेत ते सातत्यानं केले जात आहेत. पुण्यातले विविध नेते असतील, त्यांच्या मित्रपक्षातले नेते असतील, विरोधक असतील, या सगळ्यांकडनं त्यांच्यावरती आरोप केले जात आहेत. आणि या सगळ्यामध्ये एक प्रश्न विचारला जातोय तो असा की murlidhar mohol यांची संपत्ती ही नक्की कितपत वाढलेली आहे, ज्या बिल्डर्स बरोबर त्यांचे संबंध आहेत, ज्या प्रॉपर्टीजमध्ये त्यांचे शेअर्स आहेत, तो आकडा नेमका किती आहे आणि महापौर ते खासदार असा प्रवास असलेले केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol यांची संपत्ती नक्की किती वाढलेली आहे तेच या व्हिडिओतनं आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. Association for Democratic Reforms, Election Commission आणि त्याचबरोबर त्यांनी म्हणजे murlidhar mohol यांनी स्वतः जे ॲफिडेव्हिट्स आतापर्यंत सबमिट केलेले होते त्या सगळ्या ॲफिडेव्हिट्समधली माहिती घेऊन आम्ही काही आकडे जे आहेत ते तुमच्या समोर ठेवणार आहोत. हे आकडे आहेत त्यांच्या संपत्तीचे, त्यांची संपत्ती कशी वाढत गेली इतक्या वर्षांमध्ये ते आपण बघण्याचा किंवा समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुठलेही आरोप प्रत्यारोप आपल्याला याच्यातनं करायचे नाहीयेत, फक्त एक आकडेवारीवरती आपल्याला नजर टाकायची आहे आणि आत्ता त्यांचे कुठे कुठे शेअर्स आहेत, कुठे कुठे नाही आहेत, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण क्लिअर करून घेणार आहोत, कारण त्यांचं जे ॲफिडेव्हिट आहे त्याच्यातनं आपण ही माहिती घेतलेली आहे. माय नेता असेल, असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स असेल, हे सातत्यानं सगळ्याच नेत्यांबद्दलची जी माहिती असते ती ते वेबसाईटवरती टाकत असतात. त्याचबरोबर इलेक्शन कमिशनकडे सुद्धा ही सगळी माहिती असते आणि त्याच्यातनंच ही आकडेवारी जी आहे ती आलेली आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यात पहिले बघूयात की त्यांची महापौर ते खासदार होतानाची संपत्ती जी आहे ती कशी वाढलेली आहे. 2017 ते 2025चा हा कालावधी आहे, पण त्याच्या आधी जाऊन सुद्धा एक आकडेवारी जी आहे ती आपण बघणार आहोत आणि ती आकडेवारी आहे 2009 सालची. आता तुम्ही असं म्हणत असाल की 2009 साली काय होतं, तर 2009 साली murlidhar mohol हे खडकवासला इथून निवडणुकीसाठी उभे होते आणि त्यावेळेला सुद्धा त्यांनी त्यांची संपत्ती जी आहे ती अर्थात रिव्हील केलेली होती किंवा जे ॲफिडेव्हिट होतं ते त्यांनी त्यावेळेला सबमिट केलेलं होतं. तर आपण त्याच्यामध्ये त्यावेळेला त्यांची संपत्ती कशी आणि किती होती ते बघणार आहोत. 2009च्या विधानसभेच्या निवडणुकीवेळी स्थावर मालमत्ता त्यांची जी होती ती 45.3 लॅक्स इतकी होती, म्हणजे 45 लाख जी आहे त्या घरामध्ये त्यांची त्यावेळेला संपत्ती होती. पुढे बघूयात, जंगम मत्ता त्यांची किती होती, तर 2.4 लाख इतकी त्यावेळेला त्यांची जंगम मत्ता होती.
2017, आता 2017 हे वर्ष खरं तर murlidhar mohol यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं ठरलं, कारण ही होती 2017ची पुणे महानगरपालिकेची निवडणूक. आता या निवडणुकीवेळी सुद्धा जे नगरसेवक इलेक्शन्सला ज्यांना उभं राहायचं असतं नगरसेवक होण्यासाठी, त्यांना त्यांचं जे ॲफिडेव्हिट आहे ते सबमिट करावं लागतं. त्यांना त्यांची किती संपत्ती आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत का, किती सोनं आहे, किती गाड्या आहेत, ही सगळी माहिती जी आहे ती अगदी डिटेलमध्ये द्यावी लागते. त्याच्यातलेच आकडे आपण घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण बघूयात की त्यांची एकूण मालमत्ता ही 2017मध्ये 5.5 कोटी इतकी होती. म्हणजे 2009 ते 2017मध्ये हा बदल जो आहे तो झालेला होता. एकूण त्यांची मालमत्ता जी आहे ती 5.5 कोटीवरती गेलेली होती त्यावेळेला. पुढे बघूया, जंगम मत्ता त्यांची जी होती ती 80.60 लाख इतकी झालेली होती 2017मध्ये पालिका निवडणुकांच्या ॲफिडेव्हिटमध्ये, असं त्यांनी सांगितलेलं आहे किंवा लिहिलेलं आहे. पुढे बघूया, आता स्थावर मालमत्ता त्यांची किती होती? स्थावर मालमत्ता ही त्यांची 4.9 कोटी इतकी झालेली होती 2017मध्ये. आणि याच वर्षी या निवडणुकीनंतर ते पुण्याचे महापौर झालेले होते. पुण्याचे महापौर झाल्यानंतर अर्थातच अनेक गोष्टी त्यांच्यासाठीही बदलल्या. ते स्टँडिंग कमिटी चेअरमन सुद्धा राहिलेले आहेत. आणि या सगळ्यामध्ये कोविड जो होता, कोरोनाचा काळ जो होता, कोरोनाचा काळही येऊन गेलेला होता, तेव्हा सुद्धा त्यांनी महापौर म्हणून पुण्यामध्ये काम केलेलं आहे. सो एकंदरीतच हे वर्ष जे होतं ते त्यांच्यासाठी आणि त्यांच्या राजकीय करिअरमध्ये साधारण एक टर्निंग पॉइंट जो आहे तो ठरलेला होता. त्याच्यानंतर आली निवडणूक, ती म्हणजे 2024 लोकसभेची निवडणूक. लोकसभेच्या निवडणुकीला अर्थातच त्यांना तिकीट देण्यात आलेलं होतं पक्षाकडनं. ते निवडणूक लढले, ते ती निवडणूक जिंकले. त्यांच्यासाठी भाजपचे अनेक दिग्गज नेते हे पुण्यामध्ये होते, त्यांचा प्रचार करण्यासाठी म्हणून ते आलेले होते. आणि त्याच्यानंतर आत्ता आपण जर बघितलं तर आता ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कॅबिनेटमध्ये केंद्रीय राज्यमंत्री म्हणून सुद्धा काम बघतात. हे सगळं घडत असताना किंवा विविध गोष्टी महाराष्ट्रात आणि भारतात घडत असताना अचानक जैन समाजाच्या एका जमिनीचा मुद्दा वर येतो आणि त्याच्यातनं murlidhar mohol यांच्यावरती आरोप व्हायला सुरुवात होते. आणि या सगळ्या दरम्यान त्यांनी हे सांगितलेलं आहे की मी माझ्या ॲफिडेव्हिटमध्ये माझ्या संपत्तीपासनं माझ्याकडे कुठल्या गाड्या आहेत, माझ्याकडे मी कुठल्या कंपनीजमध्ये भागीदार आहे, माझे शेअर्स कुठल्या कंपनीमध्ये आहेत, ते सगळं मी स्पष्ट केलेलं आहे. तर 2024ला म्हणजे आत्ता त्यांची संपत्ती साधारण किती आहे त्याचा अंदाज सुद्धा आपण घेणार आहोत आणि हे सुद्धा पुन्हा एकदा त्यांच्या ॲफिडेव्हिटमधनंच आपण घेतलेली आकडेवारी आहे. आत्ता त्यांनी 2024च्या निवडणुकीच्या आधी ज्यावेळेला ॲफिडेव्हिट सबमिट केलं त्यावेळेला ते म्हणले की त्यांची एकूण मालमत्ता ही 24.3 कोटी आहे. म्हणजे टोटल ॲसेट्स ज्यांना आपण म्हणतो ते 24.3 कोटी इतके त्यांचे टोटल ॲसेट्स आहेत. पुढे बघूया, त्यांचं वार्षिक उत्पन्न हे त्यांनी किती सांगितलेलं आहे, तर त्यांचं वार्षिक उत्पन्न हे त्यांनी 11.5 लाख रुपये इतकं सांगितलेलं आहे. इतकं त्यांचं वार्षिक उत्पन्न आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि हे त्यांनी त्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये लिहिलेलं सुद्धा आहे, कारण तो एक क्रायटेरिया असतो जो तुम्हाला फिल करावा लागतो. प्रत्येक नेत्याला ही माहिती जी आहे ती द्यावी लागते. पुढे बघूया, जंगम मत्ता त्यांची जी आहे ती 5.3 कोटी आहे. 5.3 कोटी जंगम मत्ता जी आहे ती आहे. आणि आता स्थावर मत्ता जर बघायची झाली तर त्याच्यामध्ये चेंज होऊन ती 19.1 कोटी इतकी झालेली आहे. म्हणजे जर आपण टोटल ॲसेट्स बघितले तर त्यांचे टोटल ॲसेट्स हे 24.3 इतके झालेले आहेत आणि स्थावर मालमत्ता जी आहे त्याच्यात सुद्धा वाढ होऊन ते 19.1 कोटी इतकं झालेलं आहे. म्हणजे अगदी काही दिवसांपूर्वी म्हणजे ज्यावेळेला जैन समाजाचा हा मुद्दा जो आहे तो चिघळत होता आणि पुण्यातले अनेक नेते त्याच्यावरती बोलत होते, त्यावेळेला रवींद्र धंगेकर यांनी सुद्धा असा आरोप केलेला होता की murlidhar mohol यांची संपत्ती ही अचानक कैक पटीने वाढलेली होती. तर ह्या आकड्यांवरनं आपल्याला असा अंदाज येतो की साधारण 4 पट त्यांची संपत्ती जी आहे ती वाढलेली आहे 2017 ते 2025 या कालावधीमध्ये. मी त्याच्या आधीची आकडेवारी याच्यामध्ये कन्सिडर करत नाहीये, मी हे म्हणते की 2017 ते 2025 मध्ये आपण जर बघितलं तर त्यांची संपत्ती जी आहे ती साधारण 4 पट वाढलेली आहे. आणि ती कशी वाढली किंवा हे पैसे जे आहेत ते कुठून आले, तर याचं जस्टिफिकेशन देताना ते स्वतःच हे म्हटलेले होते की माझे अनेक ठिकाणी बिझनेसेसमध्ये शेअर्स आहेत जे मी माझ्या ॲफिडेव्हिटमध्ये सांगितलेलं आहे आणि त्याचबरोबर मी शेती करतो, मी ॲग्रिकल्चर बिझनेसमध्ये आहे आणि मी कन्स्ट्रक्शन बिझनेसमध्ये आहे किंवा माझे शेअर्स आहेत बिझनेसेसमध्ये, त्याच्यातनं हे सगळं जे आहे आणि हे सगळं माझ्या ॲफिडेव्हिटमध्ये लिहिण्यात आलेलं आहे. आता इंटरेस्टिंग गोष्ट याच्यामध्ये ही आहे की त्यांनी जी मालमत्ता त्यांनी सांगितलेली आहे किंवा जे शेअर्स त्यांनी या त्यांच्या ॲफिडेव्हिटमध्ये लिहिलेले आहेत ती इमेजसुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवणार आहे. पण त्याच्यामध्ये नक्की कुठले कुठले शेअर्स त्यांचे आहेत ते आपण बघूयात की बढेकर प्रॉपर्टीजमध्ये त्यांचा 50% शेअर आहे. त्याच्यानंतर इलाइट शेल्टर्समध्ये 22.50% त्यांचा शेअर आहे. स्पॅन प्रमोटर्समध्ये त्यांचा 35% शेअर आहे. सिटी स्पेस डेव्हलपर्स LLPमध्ये 15% त्यांचा शेअर आहे. MMR blocks 33.34% share आहे. गोखले इस्टेट LLPमध्ये त्यांचा 50% शेअर आहे. त्याचबरोबर म्हणजे होता, कारण की आता त्यांनी नंतर त्यांनी रिझाईन केलेलं होतं आणि त्यांचे शेअर्स जे होते ते त्यांनी विकलेले होते किंवा विड्रॉ करून घेतलेले होते, त्याच्यामुळे आता त्यांचे गोखले बिल्डर्समध्ये कुठलेही शेअर्स नाही आहेत. मात्र त्यावेळेला त्यांचे 50% शेअर्स हे तिकडं होते. आणि इतर मालमत्ता जी आहे म्हणजे त्याच्यामध्ये गुड्स, चांदीच्या वस्तू, डिपॉझिट, काय फर्निचर, शेती उपकरणं या सगळ्या गोष्टी आहेत, त्याची सुद्धा अमाऊंट त्यांनी इथं नमूद केलेली आहे. त्याचबरोबर बेहेडे रियालिटीमध्ये पुन्हा एकदा त्यांचे 50% शेअर्स आहेत, पण ते त्यांचे नाही आहेत, तर ते त्यांच्या मिसेसच्या नावावरती आहेत, मोनिका मोहोळ. त्याचबरोबर एकूण जर आपण बघितलं तर 1, 2, 3, 4, 5, 6, साधारण 6 ठिकाणी त्यांचे शेअर्स आपल्याला बघायला मिळतात रिअल इस्टेट कंपनीजमध्ये किंवा कन्स्ट्रक्शन बिझनेसमध्ये, जे त्यांनी अर्थात त्यांच्या बाईटमध्ये बोलताना सांगितलेलं होतं या सगळ्या प्रकरणानंतर. पण इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की महापौर ते खासदार या प्रवासामध्ये त्यांची संपत्ती ही 4 पट वाढलेली आहे आणि याच्यामुळेच अर्थातच अनेक नेत्यांच्या असतील, जनतेच्या असतील, भुवया ज्या आहेत त्या उंचावलेल्या होत्या की इतकी मोठी रक्कम किंवा इतक्या वेगानं ही संपत्ती जी आहे ती तुमची कशी वाढू शकते. तर अर्थातच बिझनेसेसमध्ये त्यांनी जी इन्व्हेस्टमेंट केलेली होती त्याचाच हातभार कुठेतरी त्यांची ही संपत्ती वाढण्यामध्ये लागलेला आहे असं आपण या पॉईंटला म्हणू शकतो, कारण की ते अगदी त्यांच्या ॲफिडेव्हिट आणि या गोष्टींमधनंच क्लिअर आहे. ही कुठलीही आकडेवारी, मी पुन्हा एकदा म्हणते, ही कुठलीही आकडेवारी ही आम्ही स्वतःच्या मनाने दिलेली नाहीये, तर ही इलेक्शन कमिशनकडे ज्यावेळेला ॲफिडेव्हिट सबमिट केले जातात नेत्यांकडनं त्या ॲफिडेव्हिटमधनंच घेतलेली ही आकडेवारी आहे. त्याचबरोबर माय नेता असेल किंवा असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स असेल, त्यांनीसुद्धा ही आकडेवारी जी आहे ती त्यांच्या त्यांच्या वेबसाईट्सवरती, पोर्टल्सवरती पोस्ट केलेली होती, जी पब्लिक डोमेनमध्ये अवेलेबल आहे, तुम्हीसुद्धा ही जाऊन चेक करू शकता. आणि तीच आकडेवारी आम्ही आता इकडे सांगायचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे अनेक लोक जे हा प्रश्न विचारत होते की महापौर ते मंत्री होण्यापर्यंतचा त्यांच्या या प्रवासामध्ये नक्की त्यांची किती संपत्ती वाढलेली होती, तर तेच आमचा या व्हिडिओतनं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.